सन्माननीय विचारमंच, मंचावरती उपस्थित असणारे सर्व सन्माननीय अतिथीगण, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, नातेवाईक आणि विविध शाखामधून आलेले सर्व स्नेहीजन आणि विद्यार्थी मित्र हो, आज आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ अध्यापिका कोले मॅडम सेवानिवृत्त होत आहेत. निश्चितच आपल्या सर्वांना एक जिव्हाळा निर्माण करणाऱ्या कोले मॅडम त्या विद्यार्थ्यांशी अतिशय आपुलकीनं वागत होत्या. या संदर्भात आपण माहिती ऐकलेलीच आहे. पण परमपूज्य गुरुदेव समर्थभद्र महाराजांच्यावरती एक निस्सीम अशा प्रकारची श्रद्धा असणारी ही व्यक्ती, संस्थेवरती प्रखर निष्ठा, आपल्या विद्यार्थ्यांच्या बद्दल प्रचंड आत्मीयता आणि त्याचबरोबर आपल्या सहकारी अध्यापक अध्यापिकांच्या संदर्भातला स्नेह, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एक चांगल्या प्रकारचे व्यक्तिमत्व आज सेवानिवृत्त होत आहे आणि त्यांची जी पोकळी आहे ती निश्चितच आपल्याला येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये जाणवणार आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं कोणत्याही प्रकारच्या फलाची अपेक्षा न करता आपलं दिलेलं काम, आपल्यावर सोपवलेली जबाबदारी ही तितक्याच निष्ठेनं, तितक्याच प्रामाणिकतेनं पार पाडण्यामध्ये कोले मॅडम आपण यशस्वी झालेला आहात. असं म्हटलं जातं की विधिलिखित ऐसे की आम्ही शिक्षकी पेशात यावे, विधिलिखित ऐसे की आम्ही शिक्षकी पेशात यावे, दुःख अंधारे दूरुनी चांदणे शिंपीत जावे. या न्यायानं विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये हे चांदणं पसरवण्याचं काम आपण गेली 39 वर्ष हे निस्वार्थपणे करत आहात, याचा निश्चितच आम्हालाही आनंद वाटतो आणि हा आदर्श सुद्धा आम्ही येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये घेऊन जाणार आहोत. या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा हा दीप अखंडपणे तेवत ठेवण्यामध्ये आपण यशस्वी झालेला आहात आणि म्हणूनच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी आज यशस्वी झालेले पाहताय, त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये ते सुखानं नांदत आहे, हेही आपल्या एक प्रकारचं यश आहे असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. हा केवळ सदिच्छा समारंभ नाही आहे. आज आपण त्यांना निरोप देत असलो तरी हा निरोपाचा समारंभ नाही आहे, तर तो आहे आपल्या एकमेकांच्या माणुसकीच्या जिव्हाळ्याचा मर्मबंध आहे आणि हाच मर्मबंध त्यांनी टिकवलेला आहे. म्हणूनच आज हा सोहळा हा तितकाच भावनिक झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आपल्या आई-बाबाची एक लाडकी लेक ते या बाहुबली विद्यापीठामधून निवृत्त होत असताना आदर्श शिक्षिका म्हणून मिळालेला पुरस्कार, हा जो प्रवास आहे लेक ते आदर्श शिक्षिका हा मधला कालखंड हा त्यांच्या दृष्टीनं, त्यांनी केलेल्या कार्याच्या दृष्टीनं खूपच समाधानकारक आहे आणि तो त्यांच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. कारण या 39 वर्षामध्ये त्यांनी जे जे काही मिळवलेलं असेल हे नंतरच्या त्यांच्या उर्वरित काळामध्ये हे नेहमी स्मरणात राहणार आहे, आठवणीच्या रूपानं एक तेजपुंज अशा प्रकारचं कार्य करण्यास प्रेरणा देणार आहे. असं म्हटलं जातं की काम करणाऱ्या माणसांचं वर्गीकरण चार प्रकारे केलं जातं. म्हणजे काही माणसं ही नोकरीच्या ठिकाणी हवं असतात आणि घरच्यांना नको असतात. दुसऱ्या प्रकारची माणसं अशी असतात की घरी हवी असतात पण कामाच्या ठिकाणी नको असतात. तिसऱ्या प्रकारची माणसं अशी असतात जी घरी हवी असतात आणि कामाच्या ठिकाणी हवी असतात. आणि चौथ्या प्रकारची माणसं अशी असतात जी घरी नको असतात आणि कामाच्या ठिकाणी नको असतात. आणि म्हणून आमच्या बाहुबली विद्यापीठातल्या सगळ्या शिक्षकांचं जेव्हा आपण मूल्यमापन करतो तेव्हा निश्चितपणाने एक समाधानाची बाब आहे की ही तीन तिसऱ्या नंबरच्या क्षेत्रामध्ये येतात की जी घरी हवी असणारी आहेत आणि कामाच्या ठिकाणी हवी असणार आहेत. आणि त्याला कोले मॅडम आपण अपवाद नाही आहे, कारण ते संस्कार गुरुदेवाने केलेले आहेत. कारण या बाहुबलीच्या विद्यापीठाच्या या क्षेत्राची माती इतकी पवित्र आहे की त्या माणसाचं जीवनच परिमल अशा प्रकारचं सुंदर बनवतं. आणि त्यामध्ये कोले मॅडम आपण यशस्वी झालेला आहे. तुम्ही नोकरीची केला, कारण नोकरी केली जाते ती उपजीविकेसाठी आणि आपल्यातल्या अंगभूत कौशल्याच्या द्वारे विद्यार्थ्यांच्यामध्ये जे जीवन घडवलं जातं ती जीविका असते. आणि उपजीविका आणि जीविका या दोन गोष्टी वेगळ्या मानून जो काम करत असतो तो खरा यशस्वी होतो. उपजीविका आणि जीविका एकच मानून जर काम केलं तर त्याच्यामध्ये समाधान नसतं. आणि म्हणून कोले मॅडम आपण उपजीविकेबरोबर ही जीविका खऱ्या अर्थानं सांभाळलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांच्या यशासाठी आपण निश्चितपणाने जे प्रयत्न केलेला आहे ते कौतुकास्पदच आहे. विद्यार्थ्यांच्या मधल्या सुप्त गुणांना वाव देण्याचं आपण काम केलं, निस्वार्थ भावनेनं काम केलेलं आहे, जिव्हाळ्यानं काम केलेलं आहे. ज्या वेळेला पाचवीचं स्वतंत्र युनिट त्या ठिकाणी सुरू झालं आणि एक डिजिटल वर्ग तयार करण्याचं काम केलं त्यावेळेला तो वर्ग चांगल्या प्रकारे तयार झाला पाहिजे या दृष्टीनं त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं, म्हणजे सिनियर असून सुद्धा आम्हा ज्युनियरांच्या बरोबर त्यांचं जे वागणं होतं म्हणजे कुठेही अधिकारवाद्यानं ते बोलत नव्हत्या, तर अतिशय समजूतदारपणानं आम्ही सांगितलेल्या गोष्टी तितक्याच तळमळीनं, तितक्याच आत्मीयतेनं आणि तितक्याच प्रेमानं त्या करत होत्या. उद्देश एवढाच होता की माझ्यासमोर येणारा विद्यार्थी हा चांगला घडला पाहिजे, तो अतिशय चांगल्या पद्धतीने वातावरणामध्ये रमला पाहिजे. आणि म्हणून त्या पाचवीच्या वर्गामध्ये पाचवी वर्ग जेव्हा डिजिटल झाले, स्मार्ट टीव्ही बसवले गेले, त्यामुळे सगळ्यात जास्त पुढाकार हा त्यांनी घेतलेला होता. त्याचाही आम्हाला निश्चितपणानं आनंद वाटतो, कारण आपल्यावरती दिलेली जबाबदारी, आपलं काम हे अतिशय मनापासून करण्यामध्ये त्या यशस्वी झालेले आहेत. सेवानिवृत्तीच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्यातला उत्साह हा खरोखर वाखाणण्याजोगा आहे. मगाशी मॅडम आपण बोलत होता की निश्चितच खरोखर त्यांच्याकडे एक गुण शिकण्यासारखा आहे की सेवानिवृत्त होतोय पण माझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा थकवा नाही आहे, कंटाळा नाही आहे, अजूनही ते तेज आहे, नावातली ती प्रभा अजूनही तेजस्वीपणे आहे. म्हणून तुम्हाला निश्चितच आम्हाला या ठिकाणी धन्यवाद द्यावेसे वाटतात. आपलं कार्य हे निश्चितच एका उंचीवरती पोहोचलेलं आहे आणि म्हणून या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं निश्चित आपल्या सगळ्यांना जरी दुःख होत असलं तर तुमचं कार्य हे तितकंच समाधानाचं आहे असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. कारण आपण ज्या वेळेला बेडगे सरांनी एक संकल्पना नवीन मांडली की बदलत्या काळानुसार आणि नवनवीन शाळांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं शिक्षण दिलं जात आहे, इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या माध्यमातून, डिजिटल वर्कच्या माध्यमातून जे शिक्षण दिलं जात आहे, आपलीही शाळा कुठे कमी राहणार नाही. आणि म्हणून आपण इंटरॅक्टिव्ह बोर्ड बसवण्याचा जो निर्णय घेतला त्या क्षणाला मॅडमनी 50,000 रुपयाची देणगी दिली. तेवढ्यावरती त्या थांबल्या नाही, तर त्याच्याही पलीकडे जाऊन मला वाटतं 3 दिवसापूर्वी त्यांचा आला होता आणि त्या म्हटलं, सर, अजून एक 21,000 रुपयाची देणगी या ठिकाणी आहे. म्हणजे जाता जाता सुद्धा 70,000 रुपये या मुलांच्यासाठी खर्च करणारा हा शिक्षक, ही व्यक्तीच वेगळी आहे असं म्हटलं जाणार नाही. ज्या वेळेला सूर्य मावळतीला जात असतो त्यावेळी सगळीकडे लाली पसरवत असतो. आणि मॅडम, खऱ्या अर्थानं तुम्ही सुद्धा या मुलांच्या जीवनामध्ये ही लाली पसरवण्याचं काम या सेवानिवृत्तीच्या शेवटच्या काळामध्ये केला असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. या पाचवीच्या वर्गातल्या मुलांच्यासाठी जे काही आपण गेल्या 5-6 वर्षामध्ये केलेलं आहे ती मुलं सुद्धा विसरणार नाही. तुमची उणीव त्या मुलांच्या जीवनामध्ये निश्चितपणानं राहील. आपल्या सहकारी शिक्षकांच्या बद्दल ते तुमचे ऋणानुबंध हे तितकेच जिव्हाळ्याचे राहिलेले आहेत. माणुसकीचं नातं एक सुंदर अशा प्रकारचं तुम्ही तयार केलेलं आहात, कारण फुलाला फूल जोडलं की फुलांची एक सुंदर माळ तयार होत असते. दिव्याला दीप जेव्हा लावत असतो ती दिव्यांची दीपमाला सुद्धा एक सुंदर अशा प्रकारचं तयार होत असतं. तसं माणुसकीला, माणसाला माणूस जेव्हा जोडलं जातं त्यावेळी माणुसकीचं एक सुंदर नातं निर्माण होतं. ते माणुसकीचं सुंदर नातं तुम्ही निर्माण केला, ते मुलांशी जोडलात, ते पालकांशी जोडलात, ते संस्थेशी जोडलात, संस्थेतल्या माणसांशी जोडलात, सहकारी अध्यापकांच्या बरोबर जोडलात. म्हणून हे माणुसकीचं एक सुंदर नातं येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये तुम्हाला निश्चितच प्रेरणा देत राहील. आणि म्हणून जाता जाता मी तुम्हाला एवढंच सांगतो, ही आयुष्याची खऱ्या अर्थानं शिदोरी आहे, ही शिदोरी सोबत घेऊन तुम्ही जा आणि निश्चितच उर्वरित तुमचं आयुष्य जे आहे ते तितकंच सुखाचं असणार आहे, निरामय अशा प्रकारचं असणार आहे, तेजस्वी असणार आहे. तुमच्या घरातलं कुटुंब हे पंचकोनी आहे असं मी म्हणतो, कारण त्या पंचकोनाचं जेव्हा वर्गीकरण मी करतो, येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये तुमच्या जीवनातली प्रभा, शीलप्रभामधली ती प्रभा ही अधिक तेजस्वी हो आणि तुमच्या जीवनामध्ये नवा अरुणोदय हो, तो अरुण तुमच्या सोबत आहे. आणि हे सगळं होत असताना तुमच्या संसार वेलीवरचे ही जी प्राजक्ताची फुलं आहेत ती ओंकार रूपानं तितकीच तेजस्वी राहो आणि शेवटी या प्रणोतीसह तुमच्या आयुष्यामधला हा सगळा आनंद तितकाच भरभरून राहो अशा प्रकारच्या सदिच्छा या ठिकाणी देतो. हर राह पे खुशियाँ हो, हर दिन खूबसूरत हो, ऐसा ही आगे का पूरा जीवन हो, यही हर दिन हमारी दुआ रहेगी कि आने वाला हर फूल मुस्कान भरी हो. इतक्या शुभेच्छा मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय जिनेंद्र.
खूप खूप धन्यवाद सर. खरंच मृदू स्वभाव.